राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन मंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. दुर्दैवी मृत्यू आहे, अकाली मृत्यू आहे आणि सगळीकडं हळहळ व्यक्त होते आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार, अजित पवारांना खूप जवळून ओळखणारे ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संजय जोग आहेत. संजय जोग, कधी वाटलं नाही की अजित पवारांचा असा मृत्यू होईल आणि त्यावरती आपल्याला बोलावं लागेल?
ॲब्सोल्युटली आशिष, खरं तर काल ते कॅबिनेट मीटिंगसाठी आले होते, त्यानंतर cabinet committee on infrastructure attend केली. किती ते व्यस्त होते बघ. त्यानंतर मला असं कळलेलं होतं की त्यांनी ऑलरेडी बंगल्यावर उद्यापासून म्हणजे आजपासून त्यांचं जे नियोजन होतं सगळ्या पक्षाच्या रॅली करायचं, त्यासाठी एक बैठक बोलवली होती, ती अटेंड केली.
त्यांनी ऑडिओ वेगळा निवडला का?
आणि हे ज्या प्रकारे घडलंय म्हणजे म्हणजे काय आपण विश्वासच ठेवू शकत नाही. मी अजित पवारांना बघतोय ते एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पासून, म्हणजे त्यांचा जो प्रवास आहे तो खरोखरच थक्क करणार आहे. एक म्हणजे ते नेहमी सांगत आहे, परवाच्या एखाद्या भाषणात ते मिश्किलपणाने बोलून गेले, दादा तसे अपियर you know म्हणजे त्याला म्हणायचं ते appear to be quite hard, पण मनाने ते अत्यंत एकदम you know सर्जनशील होते. बोलताना एकदम त्यांच्यामध्ये तो जो असा जो असा करारीपणा होता तो नंतर एकदा मैत्री झाली, एकदा बोलायला लागलो की तो विरघळून आपलेच आहे तसे वाटायला लागायचे. म्हणजे परवाच तुला सांगतो, त्यांनी जे सांगितलं त्याला मी सांगतो, कारण एकोणीसशे नव्वदला जेव्हा शरद पवारांनी ॲज अ काका पुतण्याला त्यांनी लॉन्च केलं पुणे डिस्ट्रिक्ट बँककडनं, आणि नंतर मग जेव्हा पवार साहेब दिल्लीला गेले तेव्हा पहिल्यांदा ते मिनिस्टर स्टेट म्हणून नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळात आले, आणि मग तिथनं त्यांचा जो संबंध प्रवास आहे तो सर्वांना माहिती आहे. परवाच्याच भाषणात मिश्किलपणे बोलताना बोललं, त्या कणेरीच्या याच्यामध्ये त्यांनी लॉन्च केल्यानंतर जे शरद पवारांची इथली प्रथा आहे की तिथल्या गावच्या त्या मारुतीच्या देवळाला नारळ वाहून ते नेहमी प्रचाराला प्रारंभ करतात, तर ते मिश्किलपणे तिथेही बोलून गेले की माझं जे काय दहावी मॅट्रिक्युलेशन वगैरे वगैरे जे तुम्ही सगळं म्हणतात ते शिक्षण आणि सुनेत्राचं, मग त्यांनी आणि त्या बऱ्याच त्यांच्या त्या पदव्या वाचल्या आणि सांगितलं हे जर मिक्सर केलं तर म्हणाले त्या कुठच्या कुठे पोचतील, you know. म्हणजे अशा पद्धतीने एका बाजूला स्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेटर संबंध, म्हणजे मी त्यांना दा-, दादांना हसत म्हणायचो, दादा अहो म्हटलं आता तुम्ही एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात, पण अजूनही तुम्ही त्या ऍडमिनिस्ट्रेशन प्रशासकीय मीटिंगमध्ये कशाला गुंतवून घेताय? ते म्हणाले नाही नाही, तिथे लक्ष द्यायला पाहिजे. मी नेहमी म्हणायचो की मौजे नागवडे येथे एका शाळेसाठी दादानी अडीच तास मीटिंग घेतली, मग ते खळखळून हसायचे कारण त्यांना ते आवडायचं, प्रत्येक मायन्यूट डिटेल की ती शाळा कधी होणार, त्या शाळेचं लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणार की नाही, त्या फंडची व्यवस्था होईल की नाही, मग त्यासाठी chief secretary, additional chief secretary, commissioner सगळ्यांना घेऊन ते बसायचे. इंटरेस्टिंग पार्ट त्या दादांचे जर का तीन चार पैलू सांगायचे राहिले तर एक, अत्यंत शिस्तीत राहणारा असा एक नेता, काकांप्रमाणे स्वतःच्या पंक्च्युअलिटी आणि प्रोटोकॉलला मानणारा नेता. तिसरा, वारंवार त्यांनी जे लक्ष दिलं ते म्हणजे आपण जे काम करतोय ते काम आपण झोकून करतोय आणि ते करताना मग जो कोण पक्ष असेल, जे काय त्यांनी हा घेतलेलं गव्हर्नमेंटचं काम असेल ते नेटाने पूर्ण होईल. आणि चौथा म्हणजे त्यांच्याकडचे भरपूर पैलू आहेत पण इथे आपल्याला वेळ कमी आहे. एक आणखीन एक सांगायचं म्हणजे त्यांच्यातले एक बारकाईने बघायची इच्छा म्हणजे की कुठलंही म्हणजे मी तर पॉवर सेक्टरमध्ये असताना तर अत्यंत जवळनं बघितलेलं आहे. एखाद्या म्हणजे आधीचा एम एस सी बी, त्यानंतर दिलीपराव आल्यावर त्याचे जे म्हणतात ट्रायफर्केशन आणि मग नंतर दादानी हातात घेतल्यानंतर ज्या पद्धतीने त्याला म्हणतात की एक स्ट्रीमलाइनिंग, ह्या संबंध ज्या कंपन्यांचं स्ट्रीमलाइनिंग, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा पॉलिटिकल इंटरफिअरन्स न येता राज्याचं पॉवर सेक्टर हे सुदृढ कशी होईल, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो तसं safe, secured and reliable power ही आपल्या प्रत्येकाला कशी मिळेल याकडे लक्ष दिलं. त्यांच्याबद्दल कोणीही म्हणजे अजूनही मला रिटायर झालेल्या या तिन्ही कंपन्यांमधले जे चेअरमन असतील, मॅनेजिंग डायरेक्टर असतील, डायरेक्टर असतील, त्यांच्यामध्ये अजूनही कॉन्टॅक्ट आहे, कारण मी गेले पस्तीस वर्ष वीज क्षेत्रावर लिहितोय. त्यांच्या म्हणण्यानुसार हेच आहे की दादांच्या काळामध्ये जी काम करण्याची एक मनसोक्त अशी जी मुभा होती ती आम्ही अनुभवली आणि त्याच्यातनं राज्याच्या पॉवर सेक्टरची पूर्ण जी मार्गक्रमण आहे अत्यंत गतीने नेण्यासाठी मदत झाली. दुसरा एक महत्वाचा प्रश्न, हे सर्व करत असताना दादा नेहमी you know कटाक्षाने लक्ष कशावर द्यायचे की एका बाजूला प्रशासकीय, दुसऱ्या बाजूला हे करत असताना पॉलिटिकल जे हेवेदावे होतात वेगवेगळ्या, आता कारण आपण महाराष्ट्रामध्ये कोऑलिशन गव्हर्नमेंटच बघतोय, अशामध्ये सगळ्या कोऑलिशन पार्टनर्सना जरी त्यांचे काही राग आले तरी त्यांना म्हणून त्यांच्याबरोबर बसून हे कसं आपल्याला दूर करता येईल याकडे लक्ष देणारा असा नेता होता. आणि सर्वात इंटरेस्टिंगली की जरी ते दोन हजार एकोणीस साली एकदम त्या ऐंशी दिवसाच्या एकूण जो काय त्यांनी शपथविधी केला, परत पवार साहेबांकडे आले, नंतर जे जुलै दोन हजार तेवीस ला काकांना आपल्या सोडून गेले, हे जरी असलं तरी त्यांच्या बॅक ऑफ माइंड म्हणजे बोलताना मला नसत जाणवायचं तो पवार साहेबांच्या बद्दल असणारा एक एक म्हणजे काय म्हणता येईल आदर, त्यांनी जी मेंटरशिप केली होती ती मी कशी फेडू शकेन अशा बद्दलची एक भावना, आणि तेच करत असताना मला अजून पुढे बरंच काही काम करायचं आहे याची जी त्यांची जी तळमळ होती, it was quite interesting. आणखीन एक दोन मुद्दे सांगतो आशिष, याच्यामध्ये आणखीन एक दादांचं मला जाणवलं ते म्हणजे प्रचंड त्यांना टार्गेट करण्यात आलं. म्हणजे आपण सगळे लिहित होतो, मी तर होतोच तिथे, म्हणजे ज्या irrigation so called quote unquote irrigation scam बद्दल मी त्यावेळेला बिझनेस स्टँडर्ड मध्ये होतो, मला संपादकांनी मला परमिशन दिल्यामुळे मी जे अठ्ठावीस एकोणतीस जे इरिगेशन प्रोजेक्ट होते विदर्भातले त्याच्यात किमान बारा ते तेरा मी आणि माझ्या फोटोग्राफरनी तिथे ऑन the spot जाऊन पालथी घातले आणि तिथले बारकावीने बघितलं, तिथल्या ऑफिसेसला म्हणजे तिथले विदर्भ डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल, इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन किंवा इरिगेशन तिथले डिपार्टमेंट असतील, बाकीचे रेव्हेन्यू असतील, अशा म्हणजे स्मॉलेस्ट ऑफिसरपासून वरच्या लेवलपर्यंत जाऊन मी ऑन the spot reporting केलं. मी त्याची सिरीज लावली बिझनेस स्टँडर्डमध्ये, thanks to my editor. त्यानंतर मला स्वतः अजितदादांचा एकदा फोन आला, अहो काय संजय राव तुम्ही काय लिहिताय? मग मी त्यांना जेव्हा सांगितलं की हे माझ्या मनातलं काही नाही, मी तेव्हा त्यांना कागदपत्र दाखवली, तेव्हा त्यांना कळून आलं की मी कुठल्याही पद्धतीने पार्शली किंवा कोणाला टार्गेट करण्यासाठी केलेलं नाही. त्यानंतरचा त्यांचा राजीनामा तो आम्ही कव्हर केलाच होता. देवगिरीवर मी त्यांना भेटायला गेलो होतो. अत्यंत म्हणजे मग ते यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला जाऊन बसले. त्यांनी त्यांचं म्हणजे जे काय करायचं ते ज्या बोललेल्या त्यांच्या वक्तव्याबद्दल आणि नंतरचे एकूणच संबंध ते केलं तेही अनुभवलं. आणि नंतर ज्या वेळेला संबंध ह्या ह्याच्यामध्ये त्यांनी जो राजीनामा दिला ते भावुकून पवार साहेबांसमोर गेलेले होते आणि पवार साहेबांनी सुद्धा त्याला एका मोठ्या मनाने पार्डन केलं. हे was quite an interesting development in Maharashtra. हे सर्व करत असताना दादा हा जसं पवार साहेब सर्व म्हणजे पक्षांमध्ये त्यांची मैत्री होती ही त्यांनी ठेवली. हा इंटरेस्टिंग भाग आहे. सध्याच्या राजकारणामध्ये हेवे दावे म्हणजे political rivalry I can understand, पण पॉलिटिकल एनमिटी ही कधी नव्हती महाराष्ट्रासारख्या एका प्रगत राज्यात ती दिसते. ती दुर्दैवाने दादानी कधी जोपासली नाही. शरद पवार साहेब जसं नेहमी म्हणायचे की इलेक्शन संपलं की आपलं आता डेव्हलपमेंटचं वर्क चालू, सगळ्यांनी एकत्र येऊन करावं. मला असं वाटतं दादानी तोच म्हणजे धडा पुढे चालू ठेवला की एकूण that entire lesson that he learn त्यांनी ते पुढे चालू ठेवलं. आणि इंटरेस्टिंग हे सर्व करत असताना सुद्धा ज्या पद्धतीने त्यांना कोट अनकोट टार्गेट केलं, म्हणजे ज्याला ते नेहमी म्हणायचे मीडिया ट्रायल असेल किंवा मग अँटी करप्शन क्रुसेडर्स असतील किंवा मग ऍक्टिव्हिस्ट असतील आणि मग पॉलिटिकल त्यांचे अपोनंट्स असतील, हे करत असताना सुद्धा मी एक नेटाने काम करतोय. शेवटी जे काय ज्युडिशियरीला मान्य असेल त्याच्यात मी डेफिनेटली जाईन आणि अल्टिमेटली याच्यातनं मला विकास साधायचा आहे. फक्त ज्या पद्धतीने त्यांनी शरद पवार पवार साहेबांना सोडलं, हे जे काय त्यांच्या मनात अजूनही लागून होतं ते मला असं वाटतं आता आपण ऐकू शकणार नाही, दुर्दैवाने he is no more. पण ह्या सर्व सर्व त्यांच्या मार्गक्रमणामध्ये शरद पवारांचा जो एकूण त्यांच्यावर असलेला पगडा होता तो वारंवार आम्ही अनुभवलाय आणि तेही ते सतत सांगत असत.
आपले काका शरद पवार यांच्यासारख्या वटवृक्षाखाली आपण वाढलो आहोत ही जाणीव अलीकडच्या सहा महिन्याच्या काळामध्ये अजित पवारांना प्रकर्षानं होत होती आणि काकांच्या जवळ गेलं पाहिजे, काकांचा मार्ग हा पुढचा मार्ग आहे असं त्यांना वाटतंय की काय, असं सगळं वाटचाल त्यांची चाललेली असताना हा अकाली मृत्यू झालेला आहे. हा प्रश्न वारंवार विचारला जाईल, चर्चेतसुद्धा येईल की काका पुतणे हे एकमेकांचे इतके जवळचे की शरद पवारांच्या तालमीतच अजित पवार घडले, किंबहुना अजित पवारांनी पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णवला लोकसभा निवडणूक लढवली आणि सहा महिन्यात ती जागा काकांसाठी रिकामी केली आणि मग काकांच्याच बारामती विधानसभेच्या जागेवरती ते आमदार बनले. तेव्हापासून ते आजतागायत ते आमदार आहेत. काका पुतण्यांमधली लोक फक्त काका पुतण्यांमधलं वैर बघतायत किंवा त्याची चर्चा करतायत, पण त्यांच्यातला जो स्नेह आहे तो तुम्ही खूप जवळून बघितलेला आहे.
अरे म्हणजे मी बारामतीला किती वेळाला गेलेलो आहे. बारामतीला असेल किंवा पुण्यातलं बारामती हॉस्पिटल असेल किंवा सिल्वर असेल, आम्ही काय दोन चार पत्रकार अपॉइंटमेंट घेऊन जायचो. मी कधी काय म्हणजे गेट क्रॅश करायचो नाही. समजा जर दादा आलेच तर पहिलं त्यांचं एक स्मित हसायचं असं, म्हणजे तुम्ही बसलाच आहात का, you know in a good faith. म्हटलं मग दादा सांगायचो आम्ही अपॉइंटमेंट घेऊन आलेलो आहे, पण तुम्हाला जर असेल तर आम्ही बाहेर पडतो. I mean he was gracious enough. तू म्हणाल तसं काका पुतण्यांमधलं जे नातं होतं ते इतकं घनिष्ठ होतं ना, तीन चार फ्रंटवर त्याचा आपण निर्माण करूया. पॉलिटिक्स तर होतच, डीप पॉलिटिक्स, त्या व्यतिरिक्त सहकार, ज्या पद्धतीने पवार साहेबांबद्दल काही म्हणजे दोष गुण त्यांचे काय बद्दल भरपूर लिहिलं गेलं, त्यांच्यावर अटॅकही झाला, तसाच तो अजितदादांबरोबरही झाला. हे करत असताना ज्या पद्धतीने त्यांनी सहकारावर लक्ष देऊन पुणे आणि आसपास ओव्हरऑल सहकार म्हणजे बेसिकली मग साखर, दूध, त्यानंतर मग कुक्कुटपालन आणि मग ओव्हरऑल याच्यावर जे फोकस केलं पवार साहेबांप्रमाणे त्याच्यावर आपल्याला डेफिनेटली लिहावंच लागेल आणि ते लिहित राहू. पुढचा विषय शेती, म्हणजे नुसतंच ऊस नाही तर नवीन नवीन जे प्रयोगशील शेतकरी काम करत असतील, द्राक्ष असेल, ऊस असेल, बाकीची ज्वारी असेल, बाजरा असेल, सोयाबीन असेल, यावर ज्या पद्धतीने पवार साहेब ॲग्रिकल्चर मिनिस्टर आणि आत्ता सुद्धा ज्या पद्धतीने ते काम करत असतात, त्यांनी सुद्धा आत्ता बारामती जे ॲग्रो आता इन्स्टिट्यूट आहे त्यासाठी लक्ष देऊन ए आयचा वापर आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी काय करता येईल यासाठी जसं पवार साहेबांनी एक प्रेझेंटेशन ठेवलं होतं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये, त्याचा फॉलोअप म्हणून दादांनी हे केलंच आणि आपल्या बजेटमध्ये सुद्धा राज्यामध्ये शेतीमध्ये ए आय साठी वापर करण्यासाठी फंड अलोकेशनही केलं. तिसरा इंटरेस्टिंग, हे सर्व करताना दादांचं एकूण जे काम दोन हजार एकोणीस आणि बावीस मधलं कोरोनाच्या काळातलं विसरूच शकणार नाही. दादांच्या म्हणजे इतके सगळेजण भयभीत होते, कोणीही त्या मंत्रालयात यायला म्हणजे भीत असत, पण दादा एकमेव अशी व्यक्ती होती आणि मंत्री होते की ज्याला thanks to his chief minister that time Uddhav Thackeray, त्यांनी त्यांना पूर्ण मुभा दिली होती की एकूण ह्या करोना व्हायरस एकूण जो पेंडामिक होता त्या हँडलिंगमध्ये तुम्ही जर का ऍडमिनिस्ट्रेशन स्ट्रीमलाईन करून त्याच्यावर असणाऱ्या प्रिव्हेंटिव्ह आणि मग क्युरेटिव्ह मेजर्स घेण्यासाठी जे जे म्हणून करू शकाल त्यासाठी मला पूर्ण मी तुम्हाला फ्री हँड देतो. आणि दादांनी तो खऱ्या अर्थाने वापरला. मला अजून आठवत आहे ज्या वेळेला आपल्याला मोकळी मिळालेली होती आपण जायचो, दादांनी एकही दिवस स्वतःच्या तोंडावरचा आणि नाकावरचा मास्क काढला नाही. म्हणजे मला अजून आठवत आहे त्या मधल्या काळामध्ये तेव्हा त्यांनी बजेट मांडलं तर मला त्यांची इंटरव्ह्यू घ्यायचा योग आला होता आपल्या राज्याचे जे जय महाराष्ट्र कार्यक्रम असतो होता त्याच्यात मी ते म्हणाले, संजयजी तुम्हाला जर का मास्क काढून फोटो काढायचा असेल तर काढा, मी माझा मास्क काढणार नाही. म्हणजे अत्यंत जे दिलेले नियम काटेकोरपणे पाळणे. आणि मला अजूनही आठवत आहे ज्या वेळेला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असेल किंवा देशाचं आणि राज्यातलं जे हेल्थ डिपार्टमेंट असेल, त्यांनी जी ऍडवायझरी सांगून केलं की आता आपण मास्क शिवाय फिरू शकतो, तेव्हा दादानी मास्क शिवाय फिरायला सुरुवात केली. आणि त्या वारंवार सांगितलंय, बाबांनो मला दोन दोनदा झालेला आहे, तुम्ही त्याच्यात येऊ नका, तुम्ही जे जे काही आहे सांगताय ऍडवायझरी ती तुम्ही कटेकोर काटेकोर पद्धतीने पाळा. मला असं वाटतंय हा जो संबंध त्यांचा जो मला जो एक नीट नेटकापणा जाणवला ना, तो एका पॉलिटिशियन मध्ये ज्याच्याकडे विशाल असे एक नेतृत्वाची भरारी घेण्याची, एक उडी घेण्याची आणि काकांबरोबर काम करून जे काही शिकलेलं होतं ते उतरवण्याची आणि गिव्हिंग बॅक टू सोसायटी होती, त्यावेळेला मला ते दिसलं. त्यामुळे खरोखरच अशी तुम्हाला तसं काका पुतण्यांमधलं नातं घट्ट होतच. म्हणजे he was practically a heir apparent. दुर्दैवाने ते मध्ये जे सगळे काय झालं, त्यांच्यामध्ये पक्ष स्प्लिट झाला, तरी सुद्धा त्या दोघांमधलं नातं, त्या दोघांमधली जी एकूणच जी वीण होती ती कुठेतरी कुठे कमी झाली असं मला अजिबात वाटलं नाही. दुर्दैवाने आता ते नाहीत. आणि आपण जे म्हणतोय तसं की आत्ताच्या महानगरपालिकेमध्ये ते एकत्र आले, जिल्हा परिषदमध्ये अलायन्स फॉर्म केलं आणि ही जी घटना घडली की ज्या वेळेला दोन्ही पक्षामधले असं एक सेक्शननी चालूच केलेलं आहे की आता it's just a matter of few days की ज्या वेळेला आयदर विलिनीकरण होईल किंवा एकमेकांमधलं जे एक संबंध जे आता जे दुरावा आहे तो कमी होऊन एकत्र काम करण्याची संधी मिळेल, त्याच वेळेला यांच्यावर दादांवर हा असा घाला झालेला आहे. मला असं वाटतं अत्यंत त्यांच्यासाठी, कुटुंबियांसाठी, पक्षांसाठी, आता जे दोन्ही आहेत आत्ता तरी, आणि मग राज्यासाठी आणि मग देशातल्या एकूणच त्यांचे जे साथ आहे, म्हणजे तू बघितलं असेल आज त्यांच्यासाठी कोणी पहिली रिॲक्शन दिली? ममता बॅनर्जी, दुसरा कोण? सुखविंदर सिंग बागर बादल, नंतर कर्नाटकाचे डी शिवकुमार. म्हणजे मी जे वारंवार सांगतोय जसं शरद पवारांनी आपलं मैत्रित्व आणि पॉलिटिक्स बाजूला ठेवून सगळ्यांची असणारे ते संबंध कॉर्डियल असे ठेवले, दादा हॅड फॉलोड it आणि त्याचा आज प्रत्यंतर दुर्दैवानी आज त्यांच्या निधनाच्या वेळेला.
दिवस हा वाईट यासाठी सुद्धा आहे की अजित पवारांना कुठलंच व्यसन नाही, कधी तब्येतीची कुरकुर नाही. म्हणजे एखाद्या वेळेस कधी काही आजारी पडले तर तेही जवळच्या पत्रकारांना किंवा गोतावळ्यालाच माहिती, जगासमोरही ते आजारी दादा कधी कोणी बघितलेले नाहीत. सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत सतत काम एक काम आणि अकराच्या ठोक्याला झोपणे, सकाळी पाचच्या ठोक्याला उठणे, असा सगळा दिनक्रम. म्हणजे विरोधी बाकावर असताना सुद्धा या दिनक्रमात कधी खंड झाला नाही. आपण आमदार आहोत, मग आपण उठलंच पाहिजे, कामं केलीच पाहिजे. आणि I A S ऑफिसरला सकाळी सहा वाजता या नेत्याचा, या मंत्र्याचा आपल्याला फोन येईल ही धास्ती असणे एकमेव फक्त अजित पवार.
हंड्रेड पर्सेंट माझ्या देखत झालेली घटना.
करोनाच्या काळामध्ये मी काही वेळेला फिरायला गेलेलो होतो, म्हणजे काय चाललंय बघायला, तर मला दादा, मला आश्चर्य वाटतं, एके दिवशी दादा आठ वाजता तिथे पोहोचले होते. खाली काही लोक अजून जमायची होती. त्यांनी चीफ सेक्रेटरीला फोन केला की मी आलोय, तुम्ही तुमच्या सवडीनुसार या. पण इन the mean while ते त्यांच्या चेंबरमध्ये गेले, त्यांच्या पी ए आणि पी एस बरोबर बसले. राज्या राज्या म्हणजे आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये आणि रेव्हेन्यू कमिशनर्स बरोबर त्यांनी आपलं कम्युनिकेशन चालू केलं. आणि एकूणच याचा एकूण आपला आढावा आपण कसा पूर्ण करून त्या दृष्टीने आपण त्याच्यासाठी लागणारी जी गव्हर्नमेंटची जी एकूण हेल्प असेल ती कशी पुरवू याकडे फोकस करत होते. त्यामुळे तुम्हाला तसं पॉवर सेक्टरमध्ये मी बघितलंच आहे, दादांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने डिस्कॉम म्हणजे आता त्याची अवस्था अजूनही आपल्याला बघायला लागेल, कारण त्याचे ॲरियर्स वाढत आहेत, त्यामध्ये भरपूर काय बदलाव होतोय असे मुख्यमंत्री आता सांगतायत आणि होतीलच, कारण महाराष्ट्र हे प्रगतिशील आहे, महाराष्ट्र प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे, वीज क्षेत्रामध्ये भरपूर काही आपल्या इथे आता नवीन नवीन कार्यक्रम चालू आहेत. पण दादा ज्या पद्धतीने, मला अजूनही आठवत आहे, पावसाळ्यामध्ये जर का काही हानी झाली तर पहिलं दादाचं कॉन्टॅक्ट असायचा तो महाडिस्कॉमच्या एमडीला, की बाबा रे इथे इथे असे असे पोल उखडलेले आहेत, तिथे पहिलं तुम्ही लावायला सुरुवात करा रेस्टोरेशनच्या दृष्टीने. ह्या संबंध ह्याच्यामध्ये दादा आणि ऍडमिनिस्ट्रेशन, जसं शरद पवार आणि ऍडमिनिस्ट्रेशन यातलं जे नातं आहे ते कधीच, मला अजूनही आठवत आहे, पवार साहेब सरकारच्या बाहेर जाऊन कितीतरी वर्ष झाली, या मुख्यमंत्री असताना किंवा युनियन मिनिस्टर आता होऊन म्हणजे बरे आता अकरा बारा वर्ष झाली, पण अजूनही जुने जाणते जे झालेले रिटायर्ड ब्युरोक्रॅट्स, सर्व्हिंग ब्युरोक्रॅट्स किंवा आता नवीन जे एंट्री केलेले आहेत ते अजूनही पवार साहेबांकडे बघत असतात. त्याचप्रमाणे त्यांची जी बघण्याची दृष्टी होती किंवा आहे ती दादांकडे आहे. कारण दादा दादा हा ज्याला म्हणतात ना की पॉलिटिशियन, आणि मी तर इतके ब्युरोक्रॅट, टॉलेस्ट ब्युरोक्रॅट्स बघितलेत आणि टॉलेस्ट पॉलिटिशियन्स बघितलेत. एक लक्ष्मण रेखा असते, the bureaucrats should tell his boss की बॉस इथपर्यंत आपण गेलं पाहिजे, don't stretch it to the further. आणि हेच ऐकणारे होते ते म्हणजे शरद पवार आणि अजित पवार. हे तर माझ्या देखत बघितलेलं आहे. त्यामुळे दादा was all time following that Laxman Rekha. आणि क्वचित जर त्याला वाटलं तो तो त्याचा डिसेंट you know नोंदवायचा, पण जेव्हा त्याला असं कळून यायचं की हे पॉलिटिकली, ऍडमिनिस्ट्रेटिव्हली आणि व्यावहारिक दृष्ट्या हे व्यवहार्य नाही, त्यावेळेला दादा used to step back. I think हे जे काय नाविन्य होतं, ही जी एकूण ज्याला अडॅप्टेबिलिटी, फ्लेक्झिबिलिटी होती, ती शरद पवारांकडनंच त्यांनी शिकलेली होती. आणि अशा एका हरहुन्नरी नेत्याला आज मुकलोय हे खरोखरच म्हणजे माझ्यासाठी ॲज अ आपण तुझ्यासाठी ॲज अ जर्नलिस्ट त्याला तर आपल्याला खरोखरच क्लेशदायक आहे, पण ओव्हरऑल राज्याच्या जनतेला आणि राज्यासाठी सुद्धा आहे. मी वारंवार याचा उल्लेख करीन.
आज संध्याकाळीच अंत्यसंस्कार आहेत असं कळतंय. तुम्ही सुद्धा बारामतीकडे निघाला आहात.
मला माहिती नाही माझं येणं होईल की नाही, पण खरंच ही ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस जवळून कव्हर केलेली आहे अशा पत्रकारांसाठी सुद्धा अजित पवार एक स्नेही म्हणून सुद्धा, म्हणजे राजकारण्यांच्या जवळ जाणे आपण टाळत असलो पत्रकार म्हणून तरी, पण अजित पवारांचं जे आहे ते आहे. कधी राग लोभ असा वैयक्तिक त्यांनी कधी घेतला नाही की माझ्या विरोधात बातमी दिली म्हणून मी तुझ्यावर डूक धरून बसतोय, माझ्या विरोधात तू असा बोललास म्हणून त्याच्या लक्षात आणून देणं, असे प्रकार आपण कधीच बघितले नाही तो अजित पवारांच्या बाबतीत. आणि सर्वात जास्त टीका ही आपण अजित पवारांवरच केली असेल.
फक्त एकच सांगतो, म्हणजे मला वाईट काय वाटतंय, एवढ्या लवकर अजितदादांवर ऑबिट लिहिण्याची आपल्या वेळ यावी म्हणून मी लिहून लिहिलं कसं बसं फटकन लिहिलं आणि त्याच्यात माझी हेडलाईनच मी केलेली आहे, Ajit Pawar Dada of Maharashtra and an able administrator is no more. मला अजून विश्वासच बसत नाहीये की आपल्याला एवढ्या लवकर दादांवर ऑबिच्युअरी लिहावा लागेल. दादांना आपल्याला बघायचं होतं, दादांची प्रगती, दादांचा एकूण जो म्हणजे जो म्हणजे मी बघितलं बॉस, एखाद्याने अम्बिशियस असावं, पण अम्बिशियस असताना त्याला लागणारी कडी मेहनत जी शरद पवार यांना बघितलेलं आहे ते तो करत होता ना, मला असं वाटतं दुर्दैव म्हणजे मी ना खरं ते सुख आणि दुःखामध्ये जास्ती काय जाणार नाही किंवा लक आणि त्या बॅड लक मध्ये मी कधीच घुसत नाही. I don't believe in that. पण ऍज अ प्रोफेशनल जो पॉलिटिशियन आहे ते करत असताना त्याला हे मध्यावधी त्याचं जी मृत्यू हवं, मला असं वाटतं तो हळहळ करणार आहे.
विचारतो कारण तुम्हा सारख्यांना जास्त विचारू शकतो की ज्यांनी अजित पवारांचे पहिल्यांदा आमदार बनले ते आतापर्यंत ते आमदारच होते, ती सगळी कारकीर्द बघितलेली आहे. म्हणजे अगदी ते लोकसभेवर निवडून गेले ती कारकीर्द सहा महिन्याची होती खासदारकीची, ती बघितली आहे. शरद पवारांना आज काय वाटत असेल अजित पवार निघून गेल्यावर?
गॉड, म्हणजे मला अजून आठवत आहे स्टील, मी I just म्हणजे मला अजून हे करावं असं वाटतंय की शरद पवार आणि वहिनी ह्या ह्यांचा मानसपुत्रच होते दादा. मी कित्येक वेळाला बघितलंय ते अफेक्शन, ते लव, ते you know की कोणतरी आपला वाढतोय आपल्या समोर आणि त्याला आपण काहीतरी देतोय आणि तो, तो घेतोय आणि तो पुढे चालतोय. मला असं वाटतं आज पवार साहेबांच्या दृष्टीने म्हणजे काय सांगता येईल, one of the darkest day आहे की ज्या आत्ता म्हणजे ते सतत म्हणतात मी अजून म्हातारा झालेलो नाही, मी अजूनही त्या सिरियलीने काम करतोय. असं असताना आपल्या ज्या म्हणजे ज्याला आपण डिसायपल म्हणू, आपला पुतण्या म्हणू, आपला एकूणच पट्ट शिष्य म्हणू, असा आपल्याला मध्येच सोडून जातोय. मला असं वाटतं आज पवार साहेबांच्या दृष्टीने तर इमोशनली एकदम म्हणजे ज्याला चोक होईल अशा प्रकारचा दिवस असेल. आणि पवार साहेब पण कसं आहे ना, पवार साहेबांचं एक आहे, कुठलंही दुःख आलं, कुठलाही क्रायसिस आला, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात he has ability and capability to weather those crisis. मला असं वाटतं निसर्गाने हा क्रायसिस त्यांच्यावर आणलेला आहे, ते आता कसं निभावतील याकडे आपल्याला थोडेच दिवसात बघावं लागेल. पण आत्ताच्या दृष्टीने तरी आपला पुतण्या, आपला एक पट्ट शिष्य, एक एक you know की ज्याच्याकडं ज्यांनी माझ्याकडनं बरंच काही शिकलाय आणि तो राबवत होता, तो गेला.
हे जे त्यांना वाटत असेल ना ते. आणि वहिनीना, माय गॉड, मी बघितलंय सिल्वर ओकला ते वहिनी, मी आणि दादा जेवताना काय, it was a great experience. काय ओलावा असायचा, वहिनी स्वतः वाढायच्या, वहिनींचं एकूण आदरातिथ्य, आणि मग पवार साहेब मिस्किलपणे काहीतरी मध्ये एखादी कोट करणार, कोटी करणार, आणि मग त्याच्यात सगळे जे रममाण होऊन हसणार, पण तरी काही जे डिस्कशन असेल ते चालूच राहणार. मी काय काय बोलायचो सुद्धा, म्हणतो दादा मला माहिती आहे तुम्हाला जर वाटत असेल मी कोणतरी तिराईतून बसलोय तर मी निघतो हा, पण दादांचा तोच मिश्किलपणा लगेच दिसायचा, नाही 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 एवढं काय असेल ते आम्ही काय तुमच्या देखत बोलणार नाही संजय राव, आम्ही नंतर बोलू. मला असं वाटतं आजच्या दृष्टीने खरंच पवार साहेबांच्या दृष्टीने आणि पवार फॅमिलीच्या दृष्टीने हे मोठं दुःख आहे आणि त्याच्यातनं ते वर यावं. आणि खरोखरच आपल्याला म्हणजे दादा will not be forgotten anywhere now, किंवा कधी आपण विसरू शकणार नाही, पण पवार साहेबांसारख्या एका टॉलेस्ट नेत्याला आपला हा एक हिरा गमावल्याचं जे दुःख आहे ते ते सोसू शकू एवढीच आपण आता एक इच्छा व्यक्त करू शकतो. Thanks Ashish, म्हणजे आज बोलायची संधी दिल्याबद्दल.
खरं तर काय बोलावं हे सुचत नाही. म्हणजे जेव्हा ही बातमी कळली, ती बातमी कन्फर्म करावी लागली आणि मन सुन्न झालं. मी तर एक दीड तास वाटलंच नाही की आपण काही बोलावं, आज काय बोलणार आणि कसं बोलणार, की म्हणजे असा हा आजचा दिवस आहे. Thank you, धन्यवाद संजय जोग.